Rotary Gramseva Multipurpose Cooperative Credit Society Limited, Kolhapur यांच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सनराईज पुरस्कृत रोटरी ग्रामसेवा केंद्र वारणा परिसर व दैनिक सकाळ तनिष्का यांच्या सहकार्याने मोफत महाआरोग्य तपासणी, रक्तदान शिबीर, मोबाईल ॲप व दिव्यांगांना साहित्य प्रदान अनावरण समारंभ शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी होणार असून याचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन चेअरमन विशाल जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले.
रोटरी ग्रामसेवा मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड कोल्हापूरच्या पहिल्या वर्धापना दिनानिमित्त महाआरोग्य तपासणी शिबीर, ब्लड डोनेशन कॅम्प, दिव्यांगांना साहित्य वाटप व मोबाईल ॲपचं अनावरण असा कार्यक्रम दिनांक 28 शनिवार दिवशी कोडोली फाटा MSCBजवळ संस्थेच्या प्रांगणाच्या आवारातच घेण्याचा ठरला आहे. यामध्ये 12 प्रकारच्या तपासण्या मोफत केल्या जाणार आहेत. त्याचबरोबर काही ठराविक औषधंही मोफत दिली जातील आणि तपासणीनंतर काही उपचाराच्या जर काही गरज लागली तर तीसुद्धा सवलतीच्या दरामध्ये उपचार करण्याची सुविधा या मेडिकल कॅम्पच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे. यामध्ये हृदय रोग तपासणीसाठी डॉक्टर सचिन पाटील, कर्करोग तपासणीसाठी डॉक्टर रेश्मा पवार, नाक कान घसा यासाठी डॉक्टर बाळासाहेब पाटील, स्किनसाठी डॉक्टर विजय राऊत, नेत्रविकारसाठी श्री सिद्धगिरी हॉस्पिटल कनेरी मठ, बालरोगतज्ञ म्हणून डॉक्टर अमित सूर्यवंशी, स्त्रीरोगसाठी डॉक्टर योगेश सुरगुप्पे, तसेच हाडांचं डेन्सिटी चेक करण्यासाठी डॉक्टर भरत कोटकर, मानसोपचार व व्यसनमुक्ती यावरती मार्गदर्शनसाठी डॉक्टर निखिल चौगले, दंतविकारसाठी डॉक्टर ओजस हसनाळे आणि तात्यासाहेब कोरे डेंटल कॉलेज, तसंच होमिओपॅथिक उपचारासाठी डॉक्टर श्यामप्रसाद पावसे आणि रक्त तपासणीसाठी डॉक्टर सतीश पाटील अशा वेगवेगळ्या 12 प्रकारच्या तपासण्या या आरोग्य शिबिरामध्ये घेण्यात येणार आहेत. तसेच महात्मा गांधी मेडिकल सेंटरच्या वतीनं इथं ब्लड डोनेशन कॅम्प हे आपण घेत आहे. यामध्ये आपण जी लोकांची तपासणी होणार आहे तर त्या तपासणी झालेल्या लोकांसाठी झिरो बॅलन्स अकाउंट, तसंच ब्लड डोनेशन करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा प्रोत्साहनपर म्हणून अकाउंट ओपनिंग करून आपण देणार आहे त्या दिवशी. तर परिसरातील सर्वच नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे मी सर्वच रोटरी ग्रामसेवा केंद्र आणि रोटरी ग्रामसेवा मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन करीत आहे.
कोडोली येथील रोटरी ग्रामसेवा मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या सभागृहात ही पत्रकार परिषद पार पडली. यावेळी पुढे बोलताना विशाल जाधव यांनी सांगितले की या महाआरोग्य शिबिरात हृदयरोग निदानासाठी सचिन मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचे डॉक्टर सचिन पाटील, कर्करोगासाठी कोल्हापूर कॅन्सर सेंटरचे डॉक्टर रेश्मा पवार, कान नाक घसासाठी पेठ वडगावचे डॉक्टर बाळासाहेब पाटील, त्वचा विकारासाठी डर्माविटा क्लिनिक कोल्हापूरचे डॉक्टर विजय राऊत, नेत्रविकारासाठी सिद्धिगिरी हॉस्पिटल कनेरी मठची टीम, बालरोगसाठी माऊली हॉस्पिटल कोडोलीचे डॉक्टर अमित सूर्यवंशी, स्त्रीरोगसाठी शोभा नर्सिंग होम शिरोलीचे डॉक्टर योगेश शिरगुप्पे, 45 वर्षापुढील व्यक्तींच्या हाडामधील कॅल्शियम तपासणी कोटकर हॉस्पिटल कोल्हापूरचे डॉक्टर भरत कोटकर, मानसोपचार व व्यसनमुक्तीसाठी सत्विक हॉस्पिटल न्यूरो सायकॅट्रिक सेंटर कोल्हापूरचे डॉक्टर निखिल चौगुले, दंतविकारासाठी तात्यासाहेब कोरे दंत महाविद्यालयाची टीम, होमिओपॅथी उपचारासाठी डॉक्टर श्यामप्रसाद पावसे, रक्त तपासणीसाठी डॉक्टर सतीश पाटील येणार असून या शिबिराचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने व आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या शिबिराचा लाभ घेतलेल्या रुग्णांना रोटरी ग्रामसेवा मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये झिरो बॅलन्स सेव्हिंग अकाउंट सुविधा देणार असून रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे. तसेच यावेळी दिव्यांगांना कृत्रिम हात पाय वाटप करण्यात येणार असल्याचे सोसायटीचे व्हाईस चेअरमन जयदीप पाटील यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला रोटरी ग्रामसेवा केंद्र वारणा परिसराचे अध्यक्ष प्रकाश सूर्यवंशी, सेक्रेटरी सचिन पाटील, सोसायटीचे मॅनेजर ईश्वरा पाटील, महाआरोग्य शिबिर उपक्रमाचे project chairman doctor Shyamprasad Pawse, co chairman Pravin Patil, co chairman doctor Ojas Hanchanale, सदस्य प्रवीण कावळे, डॉक्टर सतीश पाटील, प्रवीण बजागे, भरत कडवेकर, ओंकार शेंडगे, संदीप रोकडे, कृष्णा जमदाडे उपस्थित होते.